सुटला सुटला सुंदर अशी लढत चालू आहे आणि निर्वाद वर्चस्व विठ्ठल नाना बुधाचा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सावळा असलेला हाच तो विठ्ठल बुधाचा गट एक नंबर तासानं काढला सेमी एक नंबर तासानं काढला आणि फायनल मोह आवरला नाही उभारून आला चला फायनलचा निकाली उद्या पंच सुंदर असं मैदान सकाळपासून संपन्न झालं पारंपरिक यात्रेचं मैदान